पहिल्यांदा तर हे लक्षात घ्या, मराठी माणूस हा केवळ मराठी नाही आहे, तो हिंदू देखील आहे आणि तो कट्टर हिंदू देखील आहे. मुळामध्ये उद्धव ठाकरेंनी एक पॉलिटिकल अर्थमॅटिक मांडलं. उद्धव ठाकरेंच्या लक्षात ज्यावेळी आलं की मुंबईमध्ये आपला मराठी टक्का, आपल्याला मिळणारे मतं हे कमी झाले आहेत, आपल्याला याची भरपाई कुठनं करता येईल, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की मुस्लिम मतांवर आपण जर लांगुलचालन केलं, त्यांना पायघड्या घातल्या आणि त्यांच्या पायावर लोळलो तर आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी हे डेफिसिट भरून काढता येईल. आणि म्हणून मग त्यांनी जाणीवपूर्वक सुरू केलं. मग टिपू सुलतान जयंती साजरी करणे, शिवसेनेच्या मशालीचे पटके घालून टिपू सुलतान जिंदाबादचे नारे देणे, त्यांच्या रॅलीमध्ये अल्लाहू अकबरचे नारे देणे, इथपर्यंत म्हणजे हे तर चुकीचं आहेच, कारण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी कधी खपवून घेतलंच नसतं. आता त्यांचं लांगुल चालन या स्तराला पोचलं. मुंबईच्या बॉम्बस्फोटातला आरोपी हा त्यांचा स्टार प्रचारक त्यांच्यासोबत प्रचार करताना दिसतोय. आणि त्याही पलीकडे मला सांगा, उद्धव ठाकरेंच्या उबाठा सेनेच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे, पाकिस्तानचे झेंडे, शरम वाटली पाहिजे. अरे कोणाचे सुपुत्र आहोत आपण आणि पाकिस्तानचे झेंडे घेऊन, आणि साधा एक निषेधाचा शब्द नाही आहे किंवा त्याचं क्लॅरिफिकेशन देखील नाही आहे. म्हणजे हे जे काही लांगुल चालन त्यांनी सुरू केलेलं आहे हे स्पष्टपणे दिसतंय.